अच्छा, बैल का बरं इका लागला होता तुम्ही?
का बरं म्हणजे जरा वयस्कर झालेले म्हणजे.
वयस्कर झालेले आहे म्हणून. आता ते मरूस तर घरीच ठेवणार का तुम्ही आता?
आता घरी ठेवून कसं भाग आता द्यावं लागेल ना.
देवा तर लागेल. आता हे तर म्हणाले आम्ही खरेदी करणार नाही. आता वयस्कर बैल घेणार कोण?
आता हेच लोक घेते ते दुसरं कोण घेणार आहे?
नाही ना. आता हे हो, तुम्ही घेणार का?
आम्ही आम्ही नाही घेणार, नाही घेणार,
नाही घेणार. का बरं तुम्ही का घेणार नाहीत?
नाही घेणार आम्ही.
नाहीच घेणार.
नाही.
मग आता हे तर म्हणाले आम्ही बंद केलं, आता तुम्ही काय करणार? वयस्कर बैलाचं काय करणार
मग काय करावं ते विचार त्याला ते हो,
आता? कुठले तुम्ही? कुप्पा. का आले बरं इथं?
ते बैल विकायचं पण मला.
साठी बैला बैलासाठी विकण्यासाठी तुम्ही आलेले होते.
हो.
अं, आता ह्यांच्या समोर तुम्ही चर्चा करू लागलात की तुम्ही बैल घ्या. आता काय म्हणले ते?
ते म्हणायला लागले होते बैला घ्या म्हणून.
हां,
मी म्हणलं त्यांना तहसीलमध्ये सोडा नेऊन.
का बरं तुम्ही का कमवून खरेदी करणार?
कशाला करावा?
हां,
हे लोक धरायला लागले ना वाटात.
कोण कोण धरायला लागले?
बजरंग दल.
बजरंग दलवाले धरायले.
हा, लाख रुपये गेले माझे बी, लाख रुपये.
अच्छा, हे त्यांनी धरू धरू तुमचे लाख रुपये गेले.
हा, लाख रुपये गेले माझे.
अच्छा मामा, आता काय करता ना?
हा,
आता हे तर खरेदी करा नाहीत, मग आता
आता काय नुकसान व्हायची माग आणि दुसरं काय पुन्हा लोकांचं बैल घरी ठेवावं लागेल पुन्हा काय इलाज आहे.
हा. अच्छा, बैल का बरं इका लागला होता तुम्ही?
का बरं म्हणजे जरा वयस्कर झालेले म्हणजे.
वयस्कर झालेले आहे म्हणून. आता ते मरूस तर घरीच ठेवणार का तुम्ही आता?
आता घरी ठेवून कसं भाग आता द्यावं लागेल ना.
देवा तर लागेल. आता हे तर म्हणाले आम्ही खरेदी करणार नाही. आता वयस्कर बैल घेणार कोण?
आता हेच लोक घेते ते दुसरं कोण घेणार आहे?
नाही ना. आता हे हो, तुम्ही घेणार का?
आम्ही आम्ही नाही घेणार, नाही घेणार,
नाही घेणार. का बरं तुम्ही का घेणार नाहीत?
नाही घेणार आम्ही.
नाहीच घेणार.
नाही.
मग आता हे तर म्हणाले आम्ही बंद केलं, आता तुम्ही काय करणार? वयस्कर बैलाचं काय करणार
मग काय करावं ते विचार त्याला
आता? हे तर म्हणलं तहसीलला, कुठं म्हणले तुम्ही?
हो, तहसीलमध्ये. हा, सोडून.
तहसीलला सोडून या, म्हणजे तिथं सोडून काय होणार?
हो, काय बी करीना ते, त्यांना पैसे देईन ते.
अच्छा, हो मामा, होईल का तसं?
हा
का होईन ते खरं आता मग.
हा, पैसे द्यायला लागले ते.
हे तुम्ही बघू शकता की समोरचं आपल्या एक कुप्याचे शेतकरी आहेत, ते खूप तुम्ही त्यांच्या तोंडाकडे बघू शकता की ते खूप हवालदिल झालेले आहेत. आणि जे व्यापारी आहेत ते तर अक्षरशः नकार देत आहेत ते बैल बैल खरेदी करण्यासाठी. आणि मामा या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. आणि तुम्ही ब बघू शकता की समोरच पातूरचा बाजार आहे. बाजार सोडून या ठिकाणी ते जे व्यापारी आहेत त्यांना आग्रह करत आहेत की तुम्ही बैल घ्या म्हणून. व्यापारी ते बैल काय घ्यायला तयार नाहीत. आता मामा तर म्हणत आहेत की आता ते विकल्याशिवाय त्यांच्याकडं इलाज नाही, पण आता घ्यायला कोणी तयार नाही. आता मग आता तेच प्रश्न ह्यांच्या पुढे निर्माण झालेला आहे. आणि शेतकऱ्याचं करायचं तर करायचं काय करायचं?